Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी. संध्या लाईव्हमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. माजी सैनिक मेजर दत्तात्रय द्वारकेश्वर शेवाळे यांच्या हस्ते जिल्हा परिषद शाळेच्या प्रांगणामध्ये बालचमू, विद्यार्थी, शिक्षक वृंद, ग्रामस्थ, गावातील सर्व आजी माजी सैनिक, ज्येष्ठ नागरिक, महिला वर्ग यांच्या उपस्थितीमध्ये स्वातंत्र्य दिन अतिशय उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी देशासाठी बलिदान दिलेल्या हुतात्म्यांना मानवंदना देत पोवाडे करण्यात आले. शालेय विद्यार्थ्यांचा गुणगौरव करून त्यांना शालेय साहित्याचं वाटप उद्योजक निलेश चिंचोडीकर यांच्या वतीनं करण्यात आले. याप्रसंगी उद्योजक श्याम गुंजाळ, ग्रामपंचायत सदस्य लतिका शेवाळे, मुख्याध्यापक, शिक्षक वृंद, युवा वर्ग, मेजर समीर ढेरंगे, परशुराम ढेरंगे, लक्ष्मण बोंबले, अशोक बोंबले आदी मान्यवर उपस्थित होते.
की वंदे वंदे, एक साथ विश्राम.
First of all, I wish you all a very happy Independence Day. I feel great proud to present this speech this day in the most important day for us all us because on this day in nineteen forty-seven we got independence from the British rule. So it is our responsibility to sincerely duty and progress together from the growth and development of our country very much. Thank you. तिरंगा आमचा मान आहे, पराक्रमाची शान आहे. तिरंगा आमचा मान आहे, पराक्रमाची शान आहे. तिरंगा आमचा प्राण आहे, भारताची शान आहे. तिरंगा आमचा मान आहे, भारताची शान आहे. Thank you. Jai Hind, Jai Bharat. Wish all a very very happy Independence Day. We celebrate it on the fifteenth August every year. Independence Day is our national festival. I love my country. Thank you.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या संध्या लाईव्ह न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.